नमस्कार, जय महाराष्ट्र. मी आहे अर्चना. स्वस्तात घर बघताय, बजेट कमी आहे तर घेऊन आले 24 लाखामध्ये 1 BHK flat. टाउनशिपचा प्रोजेक्ट आहे, 20 एकरची टाउनशिप आहे. याच्यामध्ये तुम्हाला सर्व सुख सुविधा भेटतात. Garden, gym, swimming pool, club house सहित सर्व फॅसिलिटी भेटतात. G+18 फ्लोअरचा टावर आहे. लोकेशन आहे खोपोली. हा आहे प्रोजेक्ट. इकडे तुम्ही बघू शकता, इकडे 600 प्लस फॅमिली ऑलरेडी इकडे राहत आहेत. तुम्हाला दाखवते 1 BHK फ्लॅटचा सॅम्पल फ्लॅट. हा आहे आपला 1 BHK फ्लॅटचा सॅम्पल फ्लॅट. तुम्ही बघू शकता. हा तुमचा भेटेल लिव्हिंग रूम. हा भेटेल तुम्हाला किचन. किचनला पुढे भेटेल बाल्कनी. हा आहे वॉशरूम. नाही, हा आहे स्पेशियस असा तुमचा बेडरूम. याला तुम्हाला भेटते छोटीशी बाल्कनी आणि प्लस हा आहे तुमचा मास्टर बेडरूम. 24 लाखामध्ये 1 BHK, G+14 फ्लोअरचा टावर. इकडनं आपण प्रोजेक्टला एंट्री करतो. एंट्री केल्या केल्या इकडे तुम्हाला भेटते लक्ष्मी नारायणाचं मंदिर. इथे तुम्हाला मंदिर दर्शन करण्यासाठी मंदिर एंट्रीलाच आहे. हा प्रोजेक्ट आहे, इकडे सर्व लोक राहतात. आतमध्ये भरपूर मोठा आहे. हा याचा club house, ready club house आहे. हे बघू शकता. याच्यामध्ये तुम्हाला 1 RK, 1 BHK आणि 2 BHK flats available आहेत. आता हा समोर दिसतो हा रेडी फेज आहे. याच्या पुढे अजून खाली एका फेजचं काम चालू आहे. तर तिकडे G+14 फ्लोअरच्या बिल्डिंग्स आहेत. आता अवेलेबल आपल्याकडे G+14 मध्ये 1 BHK आणि 2 BHK flats आहेत. इकडे खाली तुम्हाला पार्किंगसाठी जागा पण भरपूर आहे. आपण गाडी कुठे पण पार्क करू शकतो, एवढी सगळी जागा इकडे. हा रेडी फेज आहे. इकडे तुम्ही पुढे बघू शकता.
इकडे तुम्हाला डेली नीडच्या गोष्टी खाली शॉप्स अवेलेबल केलेत. सर्व गोष्टी तुम्हाला प्रोजेक्ट मध्येच भेटतील. तुम्हाला डेली नीड भाजी, किराणा, दूध वगैरे जे काय पाहिजे ते खाली इकडे शॉप दिसतात, त्यांच्यामध्ये सर्व गोष्टी भेटून जातात. आपल्याला प्रोजेक्टच्या बाहेर जाण्याची गरज नाही. इकडे याच्यामध्ये तुम्हाला स्कूल पण अपकमिंग मध्ये येते. आपण बघूयात या प्रोजेक्टचा क्लब हाऊस. 55,000 स्क्वेअर फीट मध्ये इथे रेडी क्लब हाऊस आहे. ही आहे याची एंट्री, जबरदस्त एंट्री बनवली. हा आहे क्लब हाऊस. हा आहे लहान मुलांच्या डे केअर सेंटर. ज्यांचे मम्मी पप्पा बाहेर जॉबला वगैरे जातात त्यांची मुलं सांभाळण्यासाठी या ठिकाणी हा एरिया दिलाय. इथे सेफली लहान मुले राहू शकतात. हा आहे मेडिटेशन रूम. इथे तुम्ही योगा, प्राणायाम, मेडिटेशन करू शकता. त्यासाठी हा स्पेशल योगा रूम दिलाय. हा आहे इंडोर गेम्स झोन. हा इंडोर गेम्स वगैरे इथे तुम्ही खेळू शकता. हा पूर्ण गेम्स खेळण्यासाठी लहान मुलांसाठी किंवा मोठ्या लोकांसाठी हा स्पेस दिलाय. हा आहे जिम एरिया. हे सगळे इक्विपमेंट आहे तिथे. इथे तुम्ही जिम वगैरे सगळ्या गोष्टी इथे करू शकता. रोज एक्सरसाइजच्या ज्या काही तुम्हाला बॉडी मेंटेन वगैरे करायची तर ह्या गोष्टी सगळ्या इथे तुम्ही करू शकता. हा आहे बँक्वेट हॉल. याच्यामध्ये तुम्ही तुमच्या लहान मुलांचे बर्थडे, लग्नाचे छोटा मोठा समारंभ, काय बाकीच्या हळदी कुंकू समारंभ जे काय असेल तर त्यासाठी हा इथे लॉन एरिया दिलाय. इथे तुम्ही हा पार्टी हॉल यूज करू शकता. हा आहे स्विमिंग पूल. इथे छोट्या मुलांसाठी वेगळा आणि मोठ्या लोकांसाठी वेगळा असा स्विमिंग पूल दिलाय. इकडे तुम्हाला चेंजिंग रूम दिलाय. तर 24 लाखामध्ये 1 BHK, 24 लाखामध्ये काय येतं? एवढ्या सगळ्या फॅसिलिटी फक्त 24 लाखामध्ये भेटतात आणि 2 BHK तुम्हाला 34 लाखापर्यंत जातोय. तर या प्रोजेक्टला नक्की व्हिजिट करा, नक्की इन्व्हेस्टमेंट स्वतः राहण्याच्या हिशोबाने नक्की बुक करा. स्क्रीनवर दिलेल्या नंबरवरती संपर्क करा, साईट व्हिजिट करा. Pickup and drop free आहे. नमस्कार.